एखादा कस्टमर येतोय तुमच्याकडे, ग्लास धुवून द्या बोलतोय, मग तुम्ही त्याला उलट बोलताय तुम्ही. नाही नाही, उसने गलत बात की है, उसने वो बेचारा चुपचाप निकल के गया हो. ते बर्तन नाही पण धो ना, तुम धोके रखो ना, धुवून ठेवा तुम्ही सगळी गोष्ट. उलट बोलायचं नाही असं. तुम्ही धंदा करायला आलाय ना तर करा धंदा व्यवस्थित.
अब हम क्या कहेंगे इसके बारे में, जो है कि अब जो तो बड़े बड़े लोग हैं वही सब कहेंगे, हम तो आम आदमी हैं, छोटे मोटे आदमी, हम क्या कहेंगे इस बारे में। हैं जो समझदार आदमी होंगे, जो बड़े आदमी होंगे। इस
और आपका क्या कहना, मतलब मराठी बोलना आना चाहिए या नहीं चाहिए?
हमको तो बात सही है, लेकिन हर आदमी मराठी नहीं बोल पाता है ना।
लेकिन सीखना चाहिए या नहीं चाहिए?
हाँ, सीखना चाहिए, सही बात है, लेकिन हर आदमी पाता नहीं ना। मान लो कोई नया आया, कोई पुराना आया, यहाँ कितने सालों से पढ़े हैं, वो भी बोलने के नहीं आता उनको मराठी।
और आप कहाँ से हो? आप कहाँ से हो?
हम यूपी से हैं।
और आप यहाँ पे कितने साल से हो?
हमको हो गया लगभग 12-13 साल हो गया मेरे को।
तो आपको मराठी आती है?
नहीं, हमको भी नहीं आता मराठी बोलने को।
तो आपको सीखना चाहिए या नहीं सीखना चाहिए?
नहीं, ये तो भाषा, हर भाषा सीखना चाहिए, ऐसी की बात नहीं है। भाषा का मतलब हर भाषा सीखना चाहिए इंसान को, कहाँ कैसा भाषा बोलने का।
आता मगाशी एक कस्टमर आलेला तिकडे, तो तुमचा माणूस तिकडे उभा होता, बरोबर आहे?
हाँ हाँ
तो काय बोलला, ग्लास धुवून द्या करून.
हाँ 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 हाँ, सही बात है।
तर तुमचा माणूस काय उलट बोलला की नाही धुणार करून, नाही धुएगा करके बोला की नाही?
कौन
हो, उनको पूछो, बोला की नाही?
हो गया जाना जो आदमी जो समझदार है आदमी, जो समझदार आदमी
तुम्ही बोलला की नाही? हे चुकीचं आहे मग तुमचं ना. मग तुम्ही एखादा कस्टमर येतोय तुमच्याकडे, ग्लास धुवून द्या बोलतोय, मग तुम्ही त्याला उलट बोलताय तुम्ही. तुमचा माणूस बोलला सरळ डायरेक्ट. आम्ही सगळं बघून बघतोय आम्ही लोक इकडे.
आमचा एकच मुद्दा आहे, ही लोक परप्रांतातून आणि त्यांच्या त्यांच्या प्रांतातून आलेले आहेत, पण ते इथे आले आणि मोठे झाले, पण त्यांना तुम्ही बघता ही अरेरावी आहे, याला अरेरावी नाही म्हणणार काय?
म्हणजे तुम्हाला अजून कळत नाही काय? त्यांनी कबूल ए सच बता हुआ की नाही? ऐसा नहीं बोलने का ना कस्टमर को.
यांनी मराठी भाषेचा सन्मान करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
तो ग्लास धोके देने के लिए बोला ना खाली, और धुवून द्यायचा ग्लास, उलट बोलायचं नाही.
हे आपल्या जीवावर येतात, आपले इथे मोठे होतात आणि ह्या पद्धतीची अरेरावी तुम्ही बघत असाल तर ह्या गोष्टींचा आम्हाला.
तुम्ही धंदा करायला आलाय ना,
आणि हा जो मोर्चा सुरू झाला 2 जुलै रोजी हिंदी भाषिकांनी, हिंदी व्यावसायिकांनी इथे मोर्चा काढला होता. त्याच्या आधी मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केलेली, त्या हिंसेला विरोध म्हणून त्यांनी तो मोर्चा काढलेला. तर मग ती मारहाण बरोबर आहे का? आणि या घटना वारंवार घडत असतात. राज ठाकरेंनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा एखादा मुद्दा धरून ठेवता तेव्हा त्याचा व्हिडिओ काढू नका किंवा लगेच मारहाण करू नका. तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगा,
मॅडम, तो जो व्हिडिओ होता तो अर्धवट होता. त्याचा पहिला पार्ट होता तो जो GR काढला होता त्याबद्दल आपले जे मनसैनिक पदाधिकारी होते ते पेढे वाटत होते, तर त्यांनी ते पेढे घेण्यास केवळ नकार केला, हा मुद्दा होता. आणि त्याच्यामध्ये ती अर्धी अर्धी बाईट चालवली गेली होती. हा, मारहाण वगैरे केली असेल, पण तुम्ही पण बघितलं की त्यांनी किती कशा पद्धतीने अरेरावी जी आताही तुम्ही बघितलं लाईव्ह, ज्या पद्धतीने जर ही लोक अरेरावी करत असतील तर ह्या लोकांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं आहे.
काय वाटतं, म्हणजे युपीचा भाजपचा एक खासदार आहे निरुवा म्हणून आणि तो भोजपुरी अभिनेता पण आहे, तो बोलला की मी मुंबईत येऊन राहील, मराठी बोलणार नाही, ज्याला जे करायचंय ते करा.
काय करायचं?
त्याला इकडे येऊन तर द्या. त्याला आम्हाला काय प्रसाद देतो आम्ही देऊ. काय माहिती काय, नुसतं बोलून मतलब नाही, करून दाखवलं पाहिजे.
आम्ही तीच वाट पाहतोय.
आणि आम्ही बोलून नाही, आम्ही करून दाखवतो.
भाजपचा आणखी एक खासदार आहे दादा चौबे म्हणून, ते बोलले की मराठी किंवा महाराष्ट्रातले लोक आमच्या पैशांवर जगतायत. त्याच्यावर
पहिली गोष्ट, हा महाराष्ट्र आहे ना, सगळ्यांचा पोट भरतो. भरपूर जण परप्रांतीय लोक इथे येतात, कमवतात, जातात, त्यामध्ये आम्हाला काही येत नाही. पण तुम्ही अगर उलट करणार, मराठी भाषेबद्दल तुम्ही गलत बोलणार, तर आम्ही त्यांना प्रसाद नक्की देऊ.